नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या बऱ्याच बागायतदारांच्या छाटण्या चालू आहेत. ज्यांनी छाटलं त्यांना गोळीघड किंवा लहान बंचला सामोरं जायला लागलेलं आहे असं दिसतंय. काही काही बागायतदारांची अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीची मालंसुद्धा आपल्याला मिळालेली आहेत की मालं काढून टाकावी लागतील इतपत मालं आपल्याला मिळालेली आहेत. पण ज्या बागायतदारांना मालं मिळालेली नाहीत किंवा अडचणी आहेत फुटण्यासाठी, गुळीघड होण्यासाठी, लहान बंच होण्यासाठी आणि एकंदरच वेल न चालण्यासाठी, तर त्या बाबतीत काय काम करावं, कसं प्रॅक्टिस करावं ह्याच्यावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, गेल्या वर्षी लवकरच पावसाळा चालू झाला आणि लवकर पावसाळा चालू झाल्यामुळे जी सूक्ष्मघड निर्मिती व्हायला लागली होती त्या काळात आवश्यक टेम्परेचर आणि आवश्यक कॅन्डल सूर्यप्रकाश आपल्याला न मिळाल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्या. आता आपण त्यानंतर सुद्धा सलग 3 ते 4 महिने पावसाळा राहिला, त्यामुळं अनेक समस्यांना आपल्याला यंदा सामोरं जावं लागलं. तरीसुद्धा आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या काळात कसं काम करावं ह्या विषयावर मी अनेक वेळा अनेक यूट्यूबच्या, फेसबुकच्या माध्यमातून आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. परंतु सध्या आपल्या अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा अनेक फोन येत आहेत की गोळीघड जास्त व्हायला लागलेत, बाग व्यवस्थित फुटं नाही, तर त्याच्यावर काय पद्धतीनं काम करावं त्यासाठीचा मी आत्ताचा ऑडिओ आपणाशी संवाद ऑडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. ऑडिओ थोडासा मोठा होईल, पण नक्की सांगतो की शेवटपर्यंत ऑडिओ ऐकण्याचा प्रयत्न करा. सध्या छाटणी झालेली आहे. 8, 9, 10, 11, 12, 13, 14 दिवसापर्यंत प्लॉट आहेत आणि गोळीघड आणि माल अत्यंत कमी राहणं ही समस्या निर्माण होताना दिसते. बऱ्याच बागायतदारांना गोळीघड आणि लहान बंच दिसत आहेत. ह्याचा अर्थ सरळ आहे की बागेत सूक्ष्मघड निर्मिती झालेली होती आणि सूक्ष्मघड निर्मिती जी झाली होती तिला मॅच्युरिटी आपल्याला म्हणावं तशी मिळालेली नाही. त्याच्या अगोदर बागायतदारांनी छाटणीच्या अगोदर काय काम करायला पाहिजे हे विषयावर मी पुन्हा एकदा आपणाशी बोलतो. ते अशासाठी की बऱ्याच बागायतदारांचे अजून अनेक प्लॉट छाटायचे राहिले, त्यांनी ह्याच वेनं जायला पाहिजे असं मला वाटतं. कारण ह्या वेनं ज्या ज्या बागायतदारांनी काम करण्याचा प्रयत्न केला त्यांना अत्यंत सुंदर रिझल्ट मिळालेले आहेत. त्यामुळं लक्षात घ्या, आपली जर छाटणी अगोदर करायची असेल तर इथरेल मारून घ्या. इथरेल फवारत करत असताना पोटॅशियम बायकार्बोनेटचा वापर करा. पोटॅशियम बायकार्बोनेटचा वापर अत्यंत कमी लागतो. 100 लिटर पाण्यासाठी 40 ते 50 ग्रॅम पोटॅशियम बायकार्बोनेट पुरेसं होतं, पण जास्त बागायतदारांनी टाकल्यामुळे pH खूप वाढतो. त्याच्याऐवजी जर आपण DAP 3 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि युरिया इथरेल असं एकत्र दिलं तर त्याचा चांगला फायदा मिळालेला दिसून येतोय. आणि असंच दिलं तर पानगळ सुंदररित्या होताना दिसते, पानं पिवळी होऊन पडताना दिसत आहेत. पाण्याचा ताण त्या काळात आपण देतोय. त्यानंतर छाटणीच्या दिवशी आपण बोध ओला होण्यात पाणी देतोय.
त्या बोध ओला होण्यात पाणी देतानाच आपल्याला ते 05234 आणि सल्फर द्यायचा आहे. बागायतदार मित्रांनो, इथे एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्या की सलग पावसाळा लागल्यामुळं जमिनीतली ऑक्सिजन लेवल खूप कमी झालेली आहे, जमिनी घट्ट झालेल्या आहेत आणि मुळी न चालल्यामुळं सुद्धा वरचे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत. त्यामुळं अत्यंत महत्त्वाचं, मुळी चांगली चालू करून घ्या आणि मगच छाटणीचा प्रयत्न करा. मुळी चालू न करता कृपया छाटणी करू नका, कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्यासाठी ग्रीन ह्युमिक एकरी 2 किलो, प्लॅनोफिक्स आपण देतो तिथं ती प्लॅनोफिक्स एकरी 50 ml, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आहे. फुटवा करण्यासाठी मुळांचं सुद्धा ते चांगलं काम करतं. मुळाची सुद्धा सायटोकायनिन लेवल चांगली वाढण्यासाठी आपण चांगल्या दर्जाचा 6BA देतोय. येसचा वापरला तर खूप चांगला देण्याचा प्रयत्न केलाय. दुसऱ्या कंपनीचा वापरला तरी चालेल, पण त्याचा दर्जा मात्र चांगला घ्या, कारण युरेसिलचा दर्जावर आपण बऱ्याच वेळा बोललोय. युरेसिलचा दर्जा अत्यंत चांगला पाहिजे होता. आता युरेसिल दर्जावर पुढच्या वेळी आपण नक्की बोलण्याचा प्रयत्न करूया, पण आता जे आपण संजीव वापरू ते चांगल्या दर्जाचा वापरण्याचा प्रयत्न करा. जमिनीतून हे दिल्यानंतर 05234 सल्फर 1-2 वेळा देण्याचा प्रयत्न करा आणि जमीन मुळी वापशात घ्या. मशागत शक्यतो टाळा, कारण मोठी मशागत केल्यानंतर पुन्हा मुळ्या हलण्याची शक्यता आहे, नवीन मुळी फुटायला वेळ लागेल. त्यामुळं आहे ह्या परिस्थितीतल्या मुळ्या फक्त चांगल्या चालू करून घ्या आणि मगच बागेची छाटणी करा. छाटणी करायच्या अगोदर गोष्ट लक्षात घ्या, डोळे चांगले टरारलेल्या अवस्थेत येऊ द्या, काडी थोडीशी पिळून घ्या. काडी पिळायला लागली तरी 2 पैसे त्याला गेलं तरी रोजंदारीला जाऊ द्या, पण बागेचा फुटवा एकसारखा निघालाच पाहिजे, अशा पद्धतीनं काम करा. अनेक एक समस्या अशी आहे बागायतदारांची, बाग फुटली परंतु शेंड्यावरचे डोळे वांज निघाले आणि पाठीमागं बंच दिसत आहेत, तर तिथं असं करा की कंपल्सरी मजूर घाला बागेत आणि जे डोळे शेंड्याला फुटलेले आहेत ते काढून घ्या. कारण जर शेंडा पुढचा वांज डोळ्याचा चालायला लागला तर पाठीमागचे डोळे फुटत नाहीयेत किंवा फुटले तर तिथंच ते दबकल्यासारखं दिसतात. अशासाठी जर शेंड्याला वांज फुटत असेल तर त्या डोळे नेमके 10, 11, 12 दिवसांच्या दरम्यान वांज दिसत असेल तर ते काढूनच घ्या. पाठीमागचे डोळे चांगले फुटू द्या. पाठीमागून माल येताना बऱ्याच बागायतदारांना दिसतोय, त्यामुळं वर्षातलं एक पीक आहे, वाया न घालवता पाठीमागचे डोळे सुद्धा आपल्याला चांगले फोडून घ्यावे लागतील. पुढे जर माल दिसत नसेल तर पुढच्या फुटी काढून घ्या, पाठीमागचे डोळे आपोआप तुम्हाला फुटलेले दिसतील. ह्या 8, 9, 10, 11, 12 दिवसांच्या दरम्यान मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की 8व्या दिवशी 9, 10, 11 आणि 12 दिवसांच्या दरम्यान कोणत्याही अगदी वाय पॉवर असू द्या, कोणत्याही बायोस्टिम्युलंटचा वापर टाळा, वापरू नका. कारण ह्या बायोस्टिम्युलंटच्या मुळं नायट्रोजन लेवल पुन्हा वाढेल आणि चांगले तयार बंच व्हायला लागलेले बिघडतील.
मी बऱ्याच वेळा सांगतोय, गोळी घडाला ह्या दुनियेत औषध नाही आहे. लहान बंच मात्र आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स साधून आपल्याला ते मोठे करून घ्यायचे आहेत. ह्यासाठी त्या बागेला फॉस्फरस अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्यासाठी जमिनीतून 0.52-34 आणि सल्फर थोड्या प्रमाणात 0-0-50 किंवा सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर जमिनीतून देण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युलायझिंग बॅक्टेरिया जमिनीतून सुद्धा एकरी 1-2 लिटर देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे फॉस्फरस चांगला उचलला जाईल, मुळी चांगली चालू करून घ्या. त्यासाठी 2 पैसे गेले तर जाऊ द्या, पण अनावश्यक बायोस्टिम्युलंटचा खर्च मेहरबानी करून टाळा. त्याचवेळी मी अनेक व्हिडिओमध्ये बोललोय, 8व्या दिवशी, 9व्या दिवशी, 10व्या दिवशी, 11व्या दिवशी, 12व्या दिवशी आणि 13व्या दिवशी सलग 6 दिवस 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅमच फक्त 052-34 नेमकेपणानं टाका. चांगल्या दर्जाचं 052-34 घ्या. हे स्प्रे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या बागायतदारांनी 40 दिवसापासून 60 दिवसापर्यंत 10 वेळा 052-34 फवारलेला आहे, अशा बागायतदारांच्यात सूक्ष्मघड निर्मिती अत्यंत चांगली झालेली आपल्याला दिसत आहे. मी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की 052-34 हा अत्यंत सूक्ष्मघड निर्मितीसाठी चांगलं काम करतो कोणत्याही संजीवकापेक्षा. सूर्यप्रकाश आणि सनलाईट म्हणजे सनलाईट आणि तापमान हे दोन घटक जसे काम करतात, तसेच बोरान, मॅग्नेशियम, झिंक, फॉस्फरस हे 4 घटक सूक्ष्मघड निर्मितीसाठी आणि कॅल्शियम हे 4 ते 5 घटक अत्यंत चांगले सूक्ष्मघड निर्मितीसाठी काम करत होते. तो आता काळ गेलेला आहे. आत्ता मात्र न्यूट्रिशन बॅलन्स चांगला साधा. मी तुम्हाला स्प्रे सांगतो ह्या दरम्यानच्या काळात करायची आहे. 8व्या दिवशी 052-34 आणि 100 लिटर पाण्याला 25 ml लिव्होसिन. लिव्होसिन अत्यंत चांगलं संजीवक आहे, वाढ रोधक म्हणून काम करेल. एक्सपोर्ट करणार असाल तर लिव्होसिन मारू नका, पण बंच वाचले पाहिजेत. ह्यासाठी 100 लिटर पाण्याला 25 ml लिव्होसिन आणि 100 ग्रॅम 052-34 द्या, सलग 3 दिवस द्या. एक्सपोर्ट करणार असाल तर 052-34 टाळा आणि लिव्होसिन टाळा आणि 052-34 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम इतकं देण्याचा नेमकापणानं प्रयत्न करा. एक्सपोर्ट करणार नसाल तर मात्र सलग 3 दिवस 100 लिटर पाण्याला 25 ml लिव्होसिन कोणत्याही औषधातून द्या. आपण इथं मॅजिक स्प्रेचा वापर केलेला आहे. बरेच बागायतदार 9व्या, 10व्या, 11व्या दिवसाच्या दरम्यान एकरी 1 किंवा 2 ग्रॅम GAचा सुद्धा वापर करण्याचा प्रयत्न करतायत. माझी विनंती आहे आपल्याला की ह्या काळात जिब्रेलिक ॲसिड देऊ नका, कारण जिब्रेलिक ॲसिड दिल्यामुळे सुद्धा चांगले बंच तयार व्हायला लागलेले आपोआप गळून जातील. कारण जिब्रेलिक ॲसिड लेवल वाढली आणि वाढली की इथिलीन लेवल सुद्धा वाढते आणि इथिलीन लेवल बागेत वाढली की तयार झालेले बंच सुद्धा गळून जाण्याचा धोका आहे. ह्यासाठी इथिलीन लेवल वाढणार नाही ह्याची अत्यंत काळजी घ्या. आणि ह्यासाठीच कोणतंही बायोस्टिम्युलंट पहिल्या 12 दिवसापर्यंत अजिबात देऊ नका, कारण जे बायोस्टिम्युलंट असतात त्यात नायट्रोजन प्रचंड असतो, त्यामुळं आपण त्याचं नुकसान करून घेतोय हे लक्षात घ्या.
ह्यानंतर मी सांगतो बायोस्टिम्युलंट कधी वापरायचं ते. 8व्या 9व्या ह्याच वेळी आपण मॅजिक स्प्रेचा वापर केलेला आहे, त्यात आपण कॉपर देतोय. मित्रांनो, कॉपर फवारल्यानंतर वेलीतली इथिलीन लेवल सुद्धा कमी होते आणि जिबरेलिन लेवल सुद्धा कमी होते. तुम्ही कोणत्याही पुस्तकात किंवा तुमच्या AI तंत्रज्ञानाला तुम्ही विचारून बघा, तिथे तुम्हाला नेमकेपणानं सायंटिफिक रिझन सांगेल. आणि कुठल्याही पुस्तकात बघा, मी सांगतोय ते बरोबर आहे का चुकीचं ते आहे ते. ह्यासाठी तिथं जे 1-2 स्प्रे जरी आपण मॅजिकचे दिले तरी सुद्धा त्या कॉपरमुळे बागेतली इथिलीन लेवल कमी होईल, जिबरेलिन लेवल कमी होईल आणि त्याचवेळी न्यूट्रिशन बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपण एकरी 10व्या किंवा 11व्या दिवशी कोणत्याही औषधातून ग्रीन सिलिका 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम आणि ग्रीन मॅजिक 100 लिटर पाण्याला 200 ml असा 0.5234 त्यातच टाका आणि जे औषध असेल ते टाका. म्हणजे हे झालं न्यूट्रिशन. आणि फंगीसाईड म्हणून एखादं जे टाकणार आहे ते चार्टप्रमाणे टाका, आपल्या ॲपप्रमाणे टाका किंवा जे शेड्यूल तुम्ही वापरताय त्या शेड्यूलप्रमाणे टाका. म्हणजे 8, 9, 10 3 दिवस आपण लिहोसिन दिलं, 0.5234 12-13 दिवसापर्यंत आपण रोज देतोय. 11व्या दिवशी आपल्याला CPPU 100 litre पाण्याला 25 mlच फक्त द्यायचा आहे. त्यात 6BAचा चांगल्या दर्जाचं 6BA घ्या आणि त्यात 6BA द्या. CPPU किंवा आणि आपण जे 6BA वापरतोय ते एवढ्यासाठी, तिथं डायमोर सुद्धा लोक देतात, डायमोर सुद्धा चालेल, पण त्याचं प्रमाण 100 लिटर पाण्याला 10 ते जास्तीत जास्त 25 ml पेक्षा जास्त देऊ नका. हे वापरायचं आहे आपण अशासाठीच फक्त की बागेची सायटोकायनिन लेवल वाढावी अशासाठीच फक्त आपण हे देतोय. मग आपण 12 किंवा 13व्या दिवशी 100 लिटर पाण्याला वाय पॉवर 25 ml आणि बोरिक ॲसिड 12 ग्रॅम 100 लिटर पाण्यासाठी इतकं आपण देतोय. अत्यंत सुंदर रिझल्ट आपल्याला ह्या बोरिक ॲसिडचे आणि वाय पॉवरचे मिळताना दिसत आहेत. हे तर ते 12व्या दिवशी किंवा जास्तीत जास्त 13व्या दिवशी देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर 100 लिटर पाण्याला 100 ते 150 ग्रॅम PDH म्हणजे पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट आणि 100 लिटर पाण्यासाठी जेवढं PDH घेतले त्याच्या अर्ध्या प्रमाणात पुन्हा बोरिक ॲसिड, कोणतेही बोरिक ॲसिड चालेल ते घाला आणि कोणत्याही औषधातून दिला किंवा 12व्या दिवशी हा स्प्रे, 13व्या दिवशी हा स्प्रे एखाद्या औषधाचा आणि हा स्प्रे एकत्रित दिला तरी सुद्धा चालेल, ह्यातून सुद्धा 6BA दिला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीनं 8, 9, 10, 11, 12 आणि 13 दिवसांच्या दरम्यान जर आपण काम केलं तर मित्रांनो जे बंच लहान आहेत ते बंच चांगले सुधारलेले आपल्याला दिसतील.
मी पुन्हा एकदा आपल्याला असं सांगतो की ज्या बागेत काडीला शेंड्याला वांज फुटी निघालेल्या आहेत त्या वांज फुटी रोजगारी घालून मजूर घालून ते काढून घ्या. पाठीमागच्या डोळ्यात सूक्ष्म घड निर्मिती झालेली आहे, ती बंच आपल्याला चांगले फुटताना दिसतील. ते फुटत नसतील तर पुन्हा काडी मल्च थोडीशी करावं, काडी थोडीशी वाकवा आणि ते काडी पुन्हा आपल्याला त्यातून बंच 100% मिळतील. पण वर्षातले एक हंगाम आहे. ज्या बागायतदारांनी छाटण्या झालेल्या आहेत त्यांनी 8, 9, 10, 11, 12, 13 दिवसाच्या दरम्यान असं काम करा. ज्यांच्या छाटण्या झालेल्या नाहीत त्यांनी यूट्यूबला टाकले, फेसबुकला सुद्धा आहे. प्रॉपर पद्धतीनं काम करत गेला तर अत्यंत चांगले रिझल्ट मिळत आहेत. तर बंधूंनो, खरड छाटणीला ज्या पद्धतीनं आपण काम केलं, मला अभिमान आहे की त्या बागायतदारांना सुंदर माल मिळालेले आहेत आणि ह्या छाटणीला सुद्धा प्रॉपर वेनं काम करण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला चांगले रिझल्ट 100% मिळतील. वर्षातलं एक पीक आहे, वाया अजिबात जाऊन देऊ नका. शांतपणानं काम करण्याचा प्रयत्न करा, घाई गडबड अजिबात करू नका. माल आपल्याला अपेक्षित आहे तेवढी 100% मिळतील. अगदी 5-10 घडापासून 15-20 घडापर्यंत जरी बंच आपल्याला मिळाले तरी सुद्धा यंदा द्राक्षाचे पैसे खूप चांगले होणार आहेत, कारण अपेक्षित उत्पादन येताना दिसत नाहीये. त्यामुळं एकरी 1,500-2,000 पेटी जरी माल निघाला तरी सुद्धा आपल्याला त्याचे पैसे चांगले मिळणार आहेत. हे पैसे, माझी विनंती आहे आपल्याला की अत्यंत कमी खर्चात काम करण्याचा प्रयत्न करा. विनाकारण मोठे स्प्रे आणि टॉनिकना पैसे वेगवेगळे घालू नका. पैसे इतके खर्च करा की भले पुढे जाऊन आपलं नुकसान झालं दुर्दैवानं आपल्या, तरी सुद्धा आपल्या प्रपंचावर त्याचा परिणाम होणार नाही, एवढी काळजी मात्र नेमकी घेण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीची जी आपली चळवळ आहे त्या चळवळीचा हाच एक भाग आहे. त्यासाठी नेहमी आपणाशी व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. यंदा थंडीसुद्धा लवकर येते, त्यामुळं मुळीला थोडे दोन पैसे गेले तरी जाऊ द्या, पण अनावश्यक डावणीच्या औषधांचे स्प्रेसुद्धा घेऊ नका, कारण थंडी लवकर आल्यामुळे डावणी आपला येणार नाही आहे. भारीतले स्प्रे शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. त्या तिथे ठिकाणच्या वातावरणानुसार आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आपण ॲपच्या माध्यमातून सुद्धा त्या त्या बागायतदारांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय, पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.